सो से नहीं आती है। याचा अर्थ काय होतो मला कळत असेल की पिझ्झा बर्गर घेऊन ही गरजूंना मदत करण्याची आहे की एखाद्या दोन जीवांना चिरडून मारणाऱ्या माणसाला पोलीस स्टेशन मध्ये जाऊन पिझ्झा बर्गर खाऊ घालण्याची कामं आहेत हे जरा याचं उत्तर आपण दिलं पाहिजे ही लोकमतची बातमी आहे बात बात ही बातमी माझ्या घरून मी छापून आणलेली बातमी नाही हे कृपया जरा समजून घ्यावं बरं या सगळ्यांच्या मध्ये जेव्हा रक्ताचे नमुने तयाचा प्रयत्न म्हणजे आधी पिझ्झा बर्गर घेऊन गेले त्याच्यानंतर त्याच्या रक्तामध्ये अल्कोहोल आहे की नाही जो ड्रायव्हिंग करत होता विषाला अगरवाल त्याच्या रक्तामध्ये अल्कोहोल आहे का तो काही डग्ज घेऊन गाडी चालवत होता का यासाठी त्याच्या रक्त तपासणी करणं गरजेचं होतं पण अशा वेळेला त्याची रक्त तपासणीचे त्याचे रक्ताचे नमुने कुणी बदलले ही बातमी पुढारीची आहे ही बातमी माझी नाही हे कृपया समजून घ्या आरोपीला चौदा नोव्हेंबर पर्यंत पोलीस कोठडी ठेवण्याचे आदेश होते रक्ताचे नमुने बदलण्यासाठी आरोपींनी मोजलेल्या रकमेचा पोलीस तपास करणार पण हा तपास का थांबवला गेला या तपासाची परवानगी सिपींनी मागितली होती सिपींनी मागितलेली परवानगी ग्रह खात्याने का नाकारली ग्रह खात्याच्या सोबत सत्तेतली पार्टनरशिप कि ति पिंगडे ज्या पक्षाचे आमदार आहेत त्या पक्षाची पार्टनरशिप आहे हे आम्ही वेगळं सांगायला हवं का बर या सगळ्यांच्या <k beers> मध्ये तो जो मायनर मुलगा आहे त्याच्यासोबत अजून कोणीतरी होत हा दुसरा जो कोणी होता तो कोण तो होता तो कुणाचा मुलगा होता तो कुठल्या राजकीय नेत्याचा मुलगा होता याचा उलगडा अजूनही का झाला नाही सिपींना जे फोन आले होते हे फोन कोणत्या नेत्याचे होते त्या नेत्यांच्या नावांबद्दल उलगडा का झाला नाही सुनील टिंगरेजी तुम्ही आम्हाला नोटिसा जरूर इश्यू करा पण त्या नोटिसा इश्यू करताना